हत्तरसंग जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायत सदस्य व महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड, पत्रकार अशोक सोनकंटले, पत्रकार मल्लिकार्जुन कांबळे, पत्रकार प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर आदी मान्यवर व शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक बालाजी चव्हाण सर यांनी केले, तर दिनेश क्षीरसागर सर यांनी मनोगत व्यक्त करून आभार मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.